महाराष्ट्रामध्ये आम्हाला हिंदुत्व मान्य आहे ते हिंदुत्व छत्रपती शिवरायांचे छत्रपती शिवराय सगळ्या अठरा पगड जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन लो चालत होते छत्रपती शिवरायांचे अंगरक्षक मुस्लिम समाजाचे होते जे राजकारणासाठी हिंदू मुस्लिम त्या ठिकाणी पेटवण्याचा प्रयत्न केला जातो ही चुकीची घटना आहे तुम्ही समाजातील एखादा व्यक्ती चुकीचं कृत्य करीत असेल तर व्यक्ती बोललं पाहिजे समाजाला बोलण्याचा कुठला अधिकार नाही हे सगळ्यात महत्वाचं आहे हे थांबलं पाहिजे तुम्ही अमेरिकेच्या एखाद्या माणसाची चर्चा करा इस, इस्रायलच्या माणसाची चर्चा करा जपानच्या माणसाची चर्चा करा रशियाच्या माणसाची चर्चा करा तो डेव्हलपमेंटवर बोलतो आपल्याशी पण आज भारत फक्त आपण म्हणतो प्रगती पाठव भारत चालला भारत चंद्रयान चाललंय भारत डेव्हलप झालाय पण भारताच्या एखाद्या नागरिकाशी जर आपण बोलत असतो भारताचा नागरिक आज पाती बोलायला लागले हे देशासाठी घातक हे थांबलं पाहिजे आणि याला कोणी मुठमाती याला कुणी जर खतपाणी घालत असणार आम्ही सेक्युलर विचारसरणीचे आम्ही सगळे माणसं आहेत आम्हाला सगळे जाती धर्म सगळे पंथ सगळे समाजाला बरोबर घेऊन चालायचं आहे